मार्काच येसन पाडल्याशिवाय घालायची नाही,
त्यांच्या अंगावर हात फिरवू देते त्यांना जरा,
काय राज
पाडूनच येसन घालायची.
त्यांनाच अंगावर जरा हात फिरवू देते, नाहीतर आपल्याला नाही.
का नाही हा
आहे का?
गोमाशी हे त्यांना काढू देते,
हा. <laughs>
पण मला घेत नाही जवळ अजिबात नाही, नाही चुकूनच नाही.
नाही, कुणालाच घेणार नाही.
ठीक आहे, लावाय वय.
हा लाव आहे खायची.
त्यात अडकवायचं पण माझ्या दच का.
हा त्यात, हा ही छातीमध्ये असते ना, आणि एक
हम्म गोळी लावाय.
तरी आत्ता
लांबनं गाठपडा आले ती माणसं, म्हणलं गाठभेट व्हावं, नाहीतर गावात गेल्या म्हणून तसंच माघारी जाऊन परत हळहळ लागायची.
तसं
आम्ही माळकरी माणसं आहे, पंढरपूरला निघालोय.
आम्ही मा पांडुरंगा विठ्ठला ते आहे. हाय, मी बी भजन गिजन करतो, सोडत नाही.
हरिभजन शिवभजन आहे सगळं ते.
अजून भजन कीर्तन होय नव्हे सगळे कार्यक्रम करतो मी
हरिभजन बी चालतं.
ती काय काय कशासाठी आणलं?
पूर्वीपासून.
त्यांचा व्यवसाय बघ.
आता फरक पडला का नाही बैलाला? हा,
त्याचा पाहुणे आले त्यांच्या संग बोला, आपण काय परत रात ना दिवस बोलू शकतो.
आपल्या सातारा काय
आमचं कडेगाव विटा,
कडेगाव इथं खानापूर
हा सांगली जिल्हा, खानापूरच्या पुढं.
आहे नाही.
हा खानापूर, खानापूरच्या पुढं.
पेठ खानापूरला बी पाहुणे आहेत आपले.
ही ह्याचीच पायदास आहे ना हो ते?
हे आमची
हा याचीच आहे,
सेम दिसतंय ते
चॅनलवरनं ओळख झाली राजमाळगे सरांची आणि आमची.
ह्याचीच आहे.
आता त्यांचं ते सगळं
हा रगील आहे तुमचं.
ते बी आमच्या गावाला आले होते, फिरून आले.
त्याने त्यांनीच केले. गेलो
हे
हा,
असतो मी बी तिकडे त्या भागामध्ये आहे.
वडिलांना म्हणजे असं जास्त जवळ येऊ देत नाही ते,
आणि ह्यांनी कष्ट जोरात घेतले
हा
ते तेवढं मला जवळ येऊ देत ते.
बैलाबद्दल तुमच्या,
हा
हा माझी सवय लागली.
तुमच्या बैलाला कष्ट लय घेतले तिने.
हा घेतले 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 बरं घेतले.
त्याला सवय लागली ना ती नाही मारत ना परत. सांगता येत नाही तरी पण नाही.
की त्याने बी नवीन यायला, आम्ही बी नवीन बैल तयार करायला
नाही म्हणजे कसं आहे माहित आहे का,
तुम
वेळ बसला की
ते आता जोपर्यंत आहे
मेळ बसला.
परमेश्वरनं पांडुरंगनं ते त्यांना बी
तोपर्यंत काय नाही. दोन दातीचं झालं म्हणलं की तिथून त्यांचं चालू झालं, रग वाढत जाते.
आमच्या भागात बैल तुमचा माहीत झाला आम्हाला, बैल आहे ती,
हाय हाय नाही
ती पण मारत
आणि
त्यांनी
होता बारका होता.
भागातलाच नाही सगळे वळू
होय.
हा
सुद्धा.
ही ही कुठलं घरचंच आहे का?
एकच भाग म्हण नाही, त्यांनी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण
नाही, आपण म्हणजे घरच्या गाईला जन्मलं.
हा
या भागामध्ये पूर्ण कर्नाटक आणखीन महाराष्ट्रामध्ये हा तांडूरचा राजा म्हणून महाप्रसिद्ध केले त्यांनी.
पण मारतंय मारत मारत शंभर टक्के.
प्रसिद्ध केलं.
हे लक्षात असं म्हणून हा ते ते मध्यंतर थोडं बरं नव्हतं बैलाला,
मग ओरडून येईल तुम्हाला.
हा, ती
हे आता सगळं निश्चय झाला.
तुम्हाला ओरडून
माझ्या लक्षात आलं इथं उभं राहिल्यावर ना
कुठे तुम्ही?
ह्याला सोडून मी
हां
बैल अंगावर येईना.
परत आलो.
असं मी तिकडे खाली होतो, तिकडनं आलो, मग बैल डरकाळे मार लागला, तुम्ही तर आले ते हे झालं ना.
आणि मी चॅनलवर ज्या वेळेला बघतो त्यावेळेला लोक आलेली बैल पळून अंगावर येत होता, ती मी बघितलेला आहे.
बैल डरकाळे मारला
तुम्ही व्यसन घालताना एक वेळ बैल खाली पाडला होता,
पाडला.
की आपल्याला खात्री की कोणी तर आलंय.
तुमची सुनबाई सुद्धा होती, मुलगा होता,
होय होय हा
आणि ह्या रोडवर
व्यसन घालताना
म्हणजे
त्या ह्याच्यापर्यंत
सुद्धा मी बघितलेला आहे.
आत्ता मला काय अजून बैल लई चालणार आहे.
एखादं संध्याकाळी येऊन जर कुत्रं जरी गेलं
हा
त्याचे काय भानगड झालं, त्याचं जे काय झालं होतं त्याचं सगळं निरसन केलं.
किंवा माणसाच्या गाड्या थांबल्या तर बैल डरत सासवत देणार
हा
आत्ता थोडं ह्या दोन महिन्यात आत्ता चा चालू झाला बैल
एवढं. आणि ह्या बाजूला त्या शेजारच्यांची मसरं बिसरं कुत्रं आले की लगेच बैल डरत,
चालू झालं.
दणकट. आता काय करायला लागले,
तिकडं लांब असेपर्यंत.
इकडे काय येते ती मसरी आवाज आहे ना.
पहिलं शिस्त उभारा म्हणलं तर असं गोष्टी ऐकत होतं. आता सोडल्या सोडल्या काय करते की दणकट जाऊन त्यांनी चढूनच सोडते.
आता लावता काय?
होय, आता चालू झालं.
आणि या टाईपचं एक एकदम बैल चौघजण धरते की कॅम्या म्हणून एक बैल आहे कर्नाटकमध्ये, काय नाही बघा, चार दहावी चौघजण असं जर करता धरली तर बैल जाऊन त्यांनी उडून मोकळाच होतो.
मध्ये त्रास होता, त्या त्रासामध्ये लागलेलं चाळीस टक्के पन्नास टक्के झाले म्हणजे गाया गाभण राहिल्या. आणि एक एक गायाशांना म्हणजे काढत नव्हतं ते त्रास असल्यामुळं थोडं बरेच दिवस असं एक वर्षभर काढला.
ती सहित बैल धरून पडला होता.
त्रास म्हणजे आता इथं खायचे पैसे आल्यावर थांबत होतं आपल्या समोर गेल्यावर.
काय त्याच्यामध्ये इंद्रायणीमध्ये आणि चालण्या
हम्म.
थांबतच जाऊ उचलत
चलण्या
फरक होत
ना.
काही लोक चमत्कार
हा, ते उचलत नव्हतं.
आहे ते.
असे आणि काय अशी खोट आहे.
मग आता काय आहे, तिथून सोडूच देत नाही, ओढून आणते ते गाईच करतात पहिल्यासारखं.
मग आम्ही काही त्याला काही दिलं नाही. आम्ही राजमाळिकांचं आणि आमचं जे काही झालं स परिचय झाला,
घरचंच आहे माझं.
तुम्ही कालवड विकत त्यावेळेला ते घरी तयार करून त्याच्या बापाकडनं भरून ते जरा जातीची
परिचय झाल्यावर त्यांनी बी रांकीला लागली आणि आम्ही बी रांकीला लागलो. म्हणून सनी सगळ्या
मग आता गाई नाही तुमची?
गाई नाही आपल्या गाया लय अडचण गाया बाजू हा नाविना जाऊन द्यावं लागलं.
यायचं का मग आता तसं ते ह्याचंच एक पिल्लू होतं, आम्ही ती विकत आणलं काय. मग आता ती पण चालू आहे. हां,
ते कुठल्या गावात आणलं तुम्ही?
मग आता एक कालवड आणली आपली राजाची, खाली बांधली जरा,
ते तमदलडी गाव आहे आपल्या जवळच, खेडे
हम्म.
म्हणजे बारकं होतं घेऊन आलो बारकं
खेडेगाव. हां, खेडेगाव का मग
एक वर्ष झालं का आणून त्याला?
चार पाच महिने, चार पाच महिने.
एक.
नाही एवढं काय मी लक्ष.
सात आठ.